नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शिक्षण संचालनालयाचं हे महत्त्वाचं पत्र आहे 29 एप्रिल 2025चं आणि या पत्राच्या अनुषंगानं विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी म्हणजे प्राथमिक माध्यमिक सर्व जिल्हा परिषदा सर्व, तसेच निरीक्षक, शिक्षण निरीक्षक उत्तर पश्चिम आणि दक्षिण मुंबई यांना हे पत्र या ठिकाणी आहे. आणि पत्राचा विषय असा आहे की राज्यातील माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांची सन 2025ची उन्हाळी सुट्टी तसेच शैक्षणिक सत्र 2025-26 सुरू करण्याबाबत अतिशय महत्त्वाचं पत्र या ठिकाणी हे आहे. आणि याबाबत खाली जर आपण पत्राचं अवलोकन जर या ठिकाणी केलं तर मित्रांनो बघा की राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांची सन 2025ची उन्हाळी सुट्टी शैक्षणिक वर्ष 25-26 सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. आता यातल्या सूचनाचं जर अवलोकन केलं आपण, एक नंबरची सूचना पाहिली तर राज्यातील सर्व मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना दिनांक 2 मे 2025 पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. म्हणजे शाळांची सुट्टी ही 2 मे पासून सुरू होणार आहे. सोबतच जर आपण पाहिलं मित्रांनो, मुद्दा क्रमांक जर 2 या ठिकाणी जर आपण पाहिला तर राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू होत असल्यास अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी या ठिकाणी जाहीर करावी. म्हणजे कोणत्याही शालेय कार्य उपक्रमात विद्यार्थ्यांचं सहभागी नसावं, म्हणजे विद्यार्थ्यांना 2 मे पासूनच सुट्टी या ठिकाणी जाहीर होणार आहे. सोबतच मुद्दा क्रमांक 3 जर आपण पाहिला तर 25-26 मध्ये विदर्भ वगळता, बघा विदर्भाला अपवाद या ठिकाणी दिलेला आहे की सर्व ज्या शाळा आहेत त्या 16 जून 2025 रोजी सुरू होत आहेत. म्हणजे 16 जूनला सर्व प्रकारच्या शाळा या ठिकाणी काय सुरू होणार आहेत. आता विदर्भाच्या बाबतीत मुद्दा क्रमांक 4 मध्ये अतिशय महत्त्वाची अपडेट या ठिकाणी दिलेली आहे की विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळी सुट्टीनंतर येथील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दिनांक 23 जून 2025 ते 28 जून 2025 सकाळच्या सत्रात म्हणजे सकाळी 7 ते 11:45 यावेळेस सुरू करण्यात याव्यात. बघा, तर विदर्भातील ज्या शाळा आहेत तर ह्या शाळा या ठिकाणी 23 जून 2025 ते 28 जून 2025 पर्यंत सकाळच्या सत्रात म्हणजे सकाळी 7 ते 11:45 यावेळेस सुरू करण्यात याव्यात. सोमवार दिनांक 30/6/2025 पासून नियमित वेळेवर सुरू करण्यात याव्यात. म्हणजे 30 तारखेपासून 30 जूनपासून मात्र शाळा नेहमीच्या वेळेवर म्हणजे 10:30 ते 4:30 वगैरे या अशा भरवाव्यात. या पद्धतीने हे पत्र आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. मित्रांनो, या पत्राच्या अनुषंगानंच आपल्याला या ठिकाणी कारवाई करायची आहे. याच पद्धतीनं नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझी शाळा माझे कार्यालय या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.